हे गाईज, मी आलोय सोलापूर जिल्ह्यामध्ये सिद्धेश्वर मंदिरामध्ये, सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये. दिसतोय ते पूर्ण समुद्र त्याचाच आहे. खूप असा चांगला परिसर.
निसर्गरम्य असं वातावरण आणि निसर्ग नटलेला आहे संपूर्ण. सोलापूर जिल्ह्याच्या मधोमध असलेले हे ठिकाण आणि एकदम मधोमधच बसलेले हे मंदिर समुद्राच्या अगदी तळ्याच्या अगदी मध्ये.
इथं पाय धुवावं लागते.
हे येथील अमृतेश्वराचं मंदिर आहे आणि या मंदिराला दही भाताचा नैवेद्य दाखवले जाते व तसाच अभिषेकसुद्धा केला जाते. त्या ठिकाणी मी अभिषेक चालू होता त्यावेळेसच मी आलेलो आणि हा अभिषेक घेतलेला आहे. अमृतेश्वराचं मंदिर आहे आणि त्याच्याच लगेच बाजूला आहे श्री मंगलमूर्ती गणपतीचं मंदिर. इथनं तीर्थ घेऊन मी मंदिराकडनं प्रवेशला निघालो. मग आतमध्ये गेल्याच्या नंतर मला दिसलं जे की खूप अशी मोठी आणि विशाल गार्डन, निसर्गरम्य वातावरण आणि अन्नक्षेत्र पण इकडल्याच ठिकाणी आहे आणि त्याच्या लगतच सगळं काही परिसरसुद्धा असा बघण्यासारखा आहे. छोटे छोटे लेकरं, फॅमिली, परिवार, कुटुंब, कर्नाटका, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, इकडून तिकडून सगळं लोक येत असतात इथं. ही संजीवनी समाधी असून या ठिकाणी सिद्धरामेश्वरांनी समाधी घेतलेली होती. ते ध्यानस्थ व समाधीस्थ याच ठिकाणी राहायचे.
दक्षिणमुखी आहे, त्याच्या पुढं गर्भस्थान आहे हे मंदिर. अजून इथून आतमध्ये गादीस्थान असल्यामुळे आशीर्वाद देत होते महाराज त्यावेळेला.
बर, हे गादीचं मुख्य स्थान.
बसून बैठक स्थान, मुख्य स्थान, त्याच्या गादीची पूजा करून मूर्ती ठेवतात.
हां, बर. आणि हे पूर्ण मंदिर चांदीचंच आहे आता हे.
चांदीचंच काम चालू आहे.
बर, अगदी प्राकृतिक आणि आकर्षक आणि हेमाडपंथी मंदिर आहे पूर्ण.
आकर्षक. हा हा, सिद्धेश्वर महाराजांचं स्वयं जागृती.
इथं स्वयंभूचीच मूर्ती आहे इथं.
अजून तिथून इकडं या साईडला
आणि हे पूर्ण मंदिराचा कळस वगैरे पूर्ण सजवला. कळस सुद्धा खूप मोठा कळस आहे इथला.
सजवलं आहे. हा, त्याला सोन्याचा पाय हे दिलेला आहे.
बर बर, तो चमकतो तो सोन्याचाच कळस आहे आणि हे संपूर्ण गार्डन व परिसर आहे.
हम्म हम्म. परिसर आहे, गार्डन वगैरे परिसर आहे.
संपूर्ण मंदिर व परिसर फिरून झालाय. आता जाऊया डायरेक्ट आपल्या रूमकडे. हे यात्रेकरी निवास असून इथं रूम वगैरे आपल्याला घेणं लागते. खूप 5-6 मजली आहे हे आणि इथं कशा रूम आहेत काय नाही आपण बघू. अगो इथले हे कर्मचारी आहेत, रात्री सकाळी दिवस रात्र 24 तास हे सेवा देत असतात. यांचे टाईम टू टाईम ड्युट्या वगैरे बदलतात. मी मध्ये ऑफिसमध्ये जातो.
अरे वा, रूम तर लय
दोन बेडचं रूम, हे बाथरूम.
खूप सुंदर रूम आहे हा.
असं रूम आहे, AC आहे.
पूर्ण एसी रूम आहे ना?
हो, AC.
भाऊ रूम सोडून गॅलरी बघा म्हणत आहे मला बाहेर, तर मी गॅलरीचा नजारा दाखवतो. अगदी बाहेर आल्याच्या नंतर असं एकदम समोर दिसते ते हे मंदिर आणि हे खालची पूर्ण समोरची पार्किंग आहे. संध्याकाळ असल्यामुळे खूप लाईटी विटी लावून सुंदर परिसर दिसतोय.
मला संपूर्ण रूम याने हिंडून फिरून दाखवले आहे आणि हे माझ्या रूमच्या बाहेरची गॅलरी आहे, सगळे दिसते ते एकदम दिसते ते पलीकडलं मंदिर आहे आणि हे खूप मोठं ट्रस्ट आहे तिथले आणि अगदी एसी रूम आहेत सगळ्या, पॉश एकदम टकाटक. भाऊनं मला सगळ्या रूमा समजून दाखवल्यात. भाऊला मराठी, हिंदी, कन्नडा 2 3 चारही भाषा येतात. खूप चांगल्या चांगल्या रूम आहेत इथं राहण्यासाठी आणि फॅमिलीसाठी.
आणि फायनली मी आलो माझ्या रूममध्ये. बास, दिवसभर थकून गेला, इथं करू आता आराम. बडा आनंद आहे. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा.